लेकाचं लग्न झालं आणि सून घरात आली की काही जणांचं म्हणणं असतं, काही सासू म्हणजे सासरे काही जास्त ह्या लफडेत पडत नाहीत म्हणा, पण सासूबाईंचा लई जय जयकार आहे बरं का प्रत्येक ठिकाणी. आणि मग काही सासांचं मन काय असतं माहिती आहे का, की ही बाया आमच्या घरात अपशकुनी आलेली आहे, ही बाया आमच्या घरात पांढऱ्या पायाची आलेली आहे, ही बाया आमच्या घरात आली आणि आल्या आल्या हिनं घरफोड केली, असं काही सासांचं म्हणणं असतं. तर त्या सासांना एक विचारते, तुम्ही ज्या सुनेला पांढऱ्या पायाची अपशकुनी म्हणताय ते तुमची ओळख नसताना मनानंच तुमच्या घरात येऊन बसली का? जेव्हा तुम्ही त्या पुरीला बघायला गेलता तेव्हा दहा वेळा तर दहा दहा जण गेले असचाल, तिच्या आईबापाला खाऊन पिऊनच बुडवलेलं असतं तुम्ही अर्ध, पुन्हा हुंडा गुंडा सगळं मागून घेतलेलं असतं आणि परत बँडबाजा सगळं लावून थाटामाटात तुम्ही तुमच्या लेकाचं लग्न केलेलं असतं आणि सुनाचा गृहप्रवेश कुंकाचे पावलं उमटवून केलेले असतात. मग तुम्ही घरात लक्ष्मी नाही आणता पांढऱ्या पायाची अपशकुनी घेऊन आलेत का तुमच्या लेकासाठी? आणि राहिला प्रश्न तुमच्या सुनानं तुमचं घर फोडायचा. तुमच्या लेकाला तुम्ही कमीत कमी तेवीस चोवीस पंचवीस वर्ष सांभाळले ना, मग बाहेरून आलेली पोरगी चार दिवसात तुमच्या पोराचे विचार आणि मन कसं काय बदलवू शकते? म्हणजे पंचवीस वर्ष तुम्ही तुमच्या पोराला संस्कार दिलेच नाहीत का? तुम्ही तुमच्या पोराला असं सांगितलं का की बाहेरची एखादी पोरगी घरात येईल, तुला काहीतरी भडकवील आणि तू लगेच बाजूला राहा, हेच संस्कार लावले का तुम्ही? जर तुम्ही तुमच्या पोराला चांगले संस्कार लावले असते तर तुमचा पोरगा तुमच्यापासून बाजूला राहिला असता का? मग मग ह्याच्यात चुकी सुनाची आहे का तुमची आहे? नाही, तुम्ही म्हणताय ना की पांढऱ्या पायाची घरात आली, आल्या आल्या आमची घरफोड झाली, एकत्रित कुटुंब हिनच फोडलं, कसं काय ती फोडू शकल? जो पोरगा ज्याला तुम्ही तेवीस चोवीस पंचवीस वर्ष सांभाळलं तो पोरगा तुमचं नाही ऐकू शकला तुमच्यापासून लांब होताना, तर ते चार दिवसात आलेल्या पोरीचं कसं काय ऐकेल? मग ह्याच्यात दोषी तुमचा मुलगा आहे, तुम्ही आहेत का तुमची सून? म्हणजे तुम्ही उचलली जीभ लावली टाळाला, ती लोकाचं लेकरू म्हणून तुम्ही डायरेक्ट तिलाच दोष दिला की हिनंच आमचं घर फोडलं. घर फोडायला कारणीभूत तुम्ही आहेत. ती पोरगी घरात नवीन आलेली असती, अठरा एकोणीस वर्षाची पोरगी, तिनं घरात आल्या आल्या तुम्हाला असं वाटतं की तिनं सगळीची सेवा करावी, तिनं हातावर चहा आणून द्यावा, आणि हिनं तिनं ती करती बी, सगळे प्रयत्न करून सुद्धा तुम्ही तिला प्रत्येक गोष्टीत टोमणेनं बोलताय, टोचून बोलताय, अशीच हाईस. अहो ती नवऱ्याबरोबर थोडं गोड बोलायली तरी तुम्हाला सहन होत नाही. लगेच तुम्ही नवऱ्याला सांगणार, अरे बाबा तुझं आणि तुझ्या बायकोचं लय चलायलेलं दिसतं बरं का, लय डोक्यावर घेऊ नको, मुतल तोंडात.
हे आईवडिलांचे शब्द असतात. पायतलं पायतन पायतच चांगलं असतं बरं का. म्हणजे लेकन सून सुद्धा नीट राहिलेली तुम्हाला बरं नाही वाटत आणि तुम्ही काय म्हणताय सुनानं घर फोडलं. आल्या आल्या सून कधी तक्रार करल का सासू सासऱ्याची नवऱ्याला? करल का? कारण त्या सुनाला एवढं माहीत असतं आपण बाहेरून आलेली मुलगी आहोत आणि हे आपल्या नवऱ्याचे आईवडील आहेत, म्हणजे नवऱ्याला आईवडील प्रिय आहेत हे तिला माहीत असतं. त्यामुळं ती कधीच घरानं सांगत नाही. पण घरानं सांगायला तुम्ही सुरुवात करताय लेकाला की बघ तुझी बायको अशीच आहे, तुझी बायको तशीच आहे. आणि तुम्ही एवढं सांगून सुद्धा जर त्यानं काननिरळी टाकली, थोडं दुर्लक्ष केलं तर मग लागली लेकाची वाट की बायकोचा बैल झालाय भाड्या, ऐकतच नाही, सगळं बायकोचंच ऐकायला, असाच करायला तसाच करायला, बायकोनं काय ह्याच्यावर जादूटोणा केला काय की करणी भानामती केली काय की खाण्यात काहीतरी घातलं तवा.